हल्ला झाला तो म्हणते त्या पडवळ पडवळ साहेबाचे ते गुंडे आहेत. पिंट्या मंगळसूत्र चोर कोण जोरात जोरात बोंबलत गेलं होतं? हा रिॲक्शन का रिॲक्शन होत आहे. आणि राजकारण एवढं गलिच्छ पद्धतीनं चालू आहे ना, भयानक. राजकारणात शेतकऱ्याचा विषय, बेरोजगारीचा विषय, कुणाचाच विषय नाही. बस हे आपसातच भांडणं चालू आहे तिचे. अधिवेशन कायसाठी असते तुम्हाला माहिती आहे का? झाकण झुले हो. हा, अधिवेशनचा अर्थ काय आहे तुम्हाला माहिती आहे का? तो म्हणते मी तास तासभर अभ्यास करतो आणि हे करतो आणि ते करतो. अबे आवाळा, सुरुवात नाही करायची ना मग. तुम्हाला फक्त अधिवेशनचं सत्र कसं खराब होणार, तुमचं सगळं लक्ष याच्यावर राहते. तो एक मिटकऱ्या हरामखोर तो दिसूनच नाही राहिला. तो शेतकऱ्याची लय बाजू मांडत होता. तो तो कुठं मेला काय माहित, जिवंत हाय की मेला काय माहित. तुम्ही जो ह्या महाराष्ट्रात एवढा चुवत्यामधचा महाराष्ट्र आहे ना हा भयानक. छत्रपती शिवाजी महाराज जर वरतून पाहत असेल ते म्हणतील मी शूरवीर सोडून आलतो, हे नपुसक कुठून राहिले खाले. हा, अबे एवढं गलिच्छ राजकारण चालू आहे, जनता चूप आहे आणि काय बेकार काम चालू आहे. अरे आवाळा, तू जर कधी ते मंगळसूत्र चोर नसता बोलला की नाही तर तुला आज मारलं नसतं. तुमच्या गांडीत एवढे किडे आहेत ना भयानक. तुम्हाला शेतकरी दिसत नाही, तुम्हाला बेरोजगार तरुण दिसत नाही, तुम्हाला ते ड्रीम इलेव्हन दिसत नाही, तुम्हाला रमी दिसत नाही, तुम्हाला बाकीच्या कोणत्याच गोष्टी दिसत नाहीत. शेत शेतकऱ्यासाठी रस्ता जर कधी पाहिला की नाही हरामखोर, तू या एखाद्या अगदी शेतात कसा कसा रस्ता आहे आणि कसा आहे, तर इकडे लक्ष नाही तुमचं. तुमचं लक्ष फक्त हा सत्र कसं खराब करायचं, तुमचं पूर्ण टार्गेट.
अरे मंगळसूत्र चोराचा, अरे मंगळसूत्र चोराचा.
उतरा.
तुम्ही मंगळसूत्र चोराचा, अरे मंगळसूत्र चोराचा, अरे मंगळसूत्र चोराचा.
उतरा.
जमा करा पास. हे घेतलंस ना सगळं. अरे घेतोय ना, घेतोय ना. मोबाईल खेचतोय. मारी धन्या.
तुमचं कसं झालं माहित आहे काय? तुम्हाला नुसतं टाइमपास करणार, टाइमपास. तुमच्या डोक्यात दुसऱ्या काहीच गोष्टी नाही आहेत काय तुमचे. खरं तर आहे ना, तुम्ही आमदार खासदार झाले की नाही हे पाच वर्षच पाहिजे सगळीचा लाड. हा खानदानी दहा वर्ष पंधरा वर्ष आपण निवडून देतो ना येले, तुम्हाला म्हणून काही फायदा नाही. तुम्ही एक नंबर, फक्त इथची जनताच मूर्ख आहे. जोपर्यंत इथची जनता जागृत होत नाही ना तोपर्यंत हा खेळ खंडोबा असा चालू राहणार. सुधरा बे सुधरा लेक हो, सुधरा ना. जितेंद्र आव्हाडवर हल्ला.